तर नक्कीच आहे, पण बदमाशांच्या विरुद्ध इमानदारीची लढाई आहे. अमरावतीची लढाई ही चोरांविरुद्ध
डुप्लिकेट करून झालं.
खऱ्या लोकांची लढाई आहे. अमरावतीची लढाई ही अमरावतीकरांविरुद्ध, राणा विरुद्ध आहे. अमरावतीची लढाई ही तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई आहे.
सर.
नाही, आज जर आपण चुकलो, आज अमरावतीकरांनो, आज जर तुम्ही चुकलात तर उद्या तुम्हाला कोणीही काहीही म्हणून वापरल्या जाल. आज चुकू नका. आज चौदा एप्रिल आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना की आज जर तुम्ही चुकलात तर उद्या या अमरावतीला, या अमरावतीकरांना गुंडांची, लँड माफियाची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल. ही सट्टेबाजांची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल. आपल्याला सर्व धर्म समभावाची अमरावती, संस्कृतीचं जतन करणारी अमरावती आपल्याला ओळखल्या गेली पाहिजे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. जय भीम, जय भीम, जय भीम.